आयलवनगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. प्रत्येक मंत्री आणि लोकप्रतिनिधींनी बोलताना विचार करून लोकांशी बोला. आमदार रवी राणांच्या वादग्रस्त विधानानंतर मुख्यमंत्री शिंदे यांच्या मंत्रिमंडळ बैठकीत सूचना. अरे वेड्यांनो, भाऊबीज कधीही परत घेतली जात नाही. लाडकी बहीण योजनेवर टीका करणाऱ्या विरोधकांवर Devendra Phadnvis यांचं प्रत्युत्तर. पतंजली दिशाभूल जाहिरात प्रकरणात Baba Ramdev यांना मोठा दिलासा. सुप्रीम कोर्टाने मानहानीचा खटला केला बंद. पुण्याजवळील जमीन प्रकरणातील याचिकाकर्त्यांना मोबदला द्या, नाहीतर लाडकी बहीण सारख्या योजनांवर बंदी घालू. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला फटकारलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताफ्यातील वाहनांचा विचित्र अपघात. 4 वाहनं एकमेकांना धडकली. Chagan bhujbal नाशिक जिल्ह्याला लागलेली साडेसाती. भुजबळांच्या बालेकिल्ल्यात मनोज जरांगेंचा हल्लाबोल. नगराध्यक्षांचा कालावधी आता 2.5 वर्षांऐवजी 5 वर्ष. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी 2/3 बहुमताने विजयी होऊन सरकार बनवेल. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी व्यक्त केला विश्वास. सपना गिल सेल्फी प्रकरणी क्रिकेटर पृथ्वी शॉला कोर्टाकडून दुसरं समन्स जारी. 1 ऑक्टोबरला मुंबई सत्र न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश. ज्येष्ठ गायिका Anuradha Paudval यांना Lata mangeshkar पुरस्कार जाहीर. आरती टिकेकर, रोहिणी हट्टंगडी यांचाही होणार गौरव. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.